नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 30 जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. सध्या बाजारामध्ये तुम्हाला आता कमी बैल पाहायला भेटणार आहे आणि सध्या जास्त करून तुम्हाला बाजारामध्ये व्यापारीच पाहायला भेटतील. शेतकऱ्यांच्या जोड्या बाजारामध्ये विक्रीला येत नाही. शेतकऱ्यांच्या जोड्या तुम्हाला पोळ्यानंतर पाहायला भेटणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही 30-35 हजार, 40,000 किमतीच्या जोड्या दाखवणार आहे, काही 50-55 हजार रेंजच्या पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्याकडे व्हॉट्सअपवरती ग्रुप असतील मित्रांनो, त्या ग्रुपमध्ये शेअर करत जा, कारण की तेवढीच मला ती मदत होणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपलं सोनगीर गावाचे प्रसिद्ध व्यापारी अन्नभाऊ यांनी 5 बैल आणलेले आहे मित्रांनो आज बाजारामध्ये. हे चालू आहे काही जोड?
चालू आहे सगळ्या कामाला गॅरंटी,
सगळ्या कामाला चालू आहे, गॅरंटी.
फुल गॅरंटी राहील.
दादाला कशी आहे ते?
सहा सहा दहा ते.
6-6 दात आहे, एकदम चालू आहे सर्व कामाला.
हा, सगळ्या कामाला चालू.
तर मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे. काय किंमत आहे त्यांची?
त्यांचे 45,000.
45,000 रुपये.
हा, नाही कमी होईल ना, 42,000ला देऊन टाकू डायरेक्ट.
फायनल का कमी होईल? 42ला फायनल होणार आहे.
हा, 42,000ला
तर मित्रांनो, 45 सांगायला आहे, 42,000 रुपयाला जोड होणार आहे.
देऊन टाकू.
आणि ही जोड आहे का इकडची?
आणि हे सगळे तिन्हीच्या तिन्ही 15-15 हजार प्रमाणे
तर मित्रांनो, ही तिघांचा भाव पण 30,000 मध्ये जोड आहे आणि सिंगल सिंगल घेतले तर 15-15 हजारचे राहणार आहे मित्रांनो.
30,000 मध्ये जोडी.
बघू शकता तुम्ही,
बघा, राजन शेठ, शेतकरी ऑफर आहे, डायरेक्ट ऑफर.
कुठलाही घ्या मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ऑफर. हे पण चालू आहे का?
सगळ्या कामाला चालू आहे ते पण आउटला विकून द्यायचे.
तर मित्रांनो, हे सुद्धा चालू आहे सगळ्या कामाला. जर तुम्हाला कोळपणीसाठी जोड्या घ्यायच्या असतील आणि कमी बजेटमध्ये 30,000मध्ये ही जोड आहे, ती 42मध्ये जोड होणार आहे.
30,000 मध्ये जोड
जर आपल्या चॅनलतर्फे घेतलं तर अजून थोडाफार कमी होऊन जाईल, त्याच्यामध्ये अजून कमी होऊन जाणार आहे.
कमी होऊन द्यायचे अजून.
तर तुम्हाला नंबर देतोय त्याचा,
चॅनल तर्फे आले तर 40 मध्ये देऊन देऊ.
असं आहे का?
हा,
आणि मित्रांनो, ते नेहमी खेतिया बाजारातून जोड्या खरेदी करत असतात. जर खेतिया बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या राहिल्या तर अन्नभाऊशी संपर्क करा. नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे बैल पाहायला भेटणार आहे. अन्नभाऊ, नंबर सांगा तुमचा.
9096360538.
बरोबर, नेहमी भेटेल तुमच्याकडे बैल नेहमी.
नेहमी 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 5-7 बैल राहतात आपल्याकडे.
तर मित्रांनो, त्यांच्याकडे नेहमी 5-6 बैल पाहायला भेटणार आहे. ही जोडची 42 फायनल आहे, थोडंफार अजून कमी होईल त्यांच्यामध्ये. आणि यांच्यामध्ये 15,000 सांगायचे आहे मित्रांनो यांची.
शेतकऱ्यांसाठी फक्त बस ऑफर आहे, ऑफर.
हे फक्त शेतकऱ्यांसाठी ऑफर आहे मित्रांनो, व्यापाऱ्यांसाठी यांची 2-2 हजार वाढून जातील परत.
हा, देऊन द्यायचे शेतकऱ्यांना, गरीब माणसासाठी.
तर मित्रांनो, आजचा बाजार बघू शकता, काही वरती तुम्हाला बैल पाहायला भेटणार आहे, खाली चिखल असल्या कारणाने, आणि काही इकडे बैल तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही बजेट रेंजच्या पण जोड्या दाखवणार आहे आणि काही महागड्या जोड्या पण दाखवणार आहे.
आता इकडं जे मित्रांनो सर्व तुम्हाला दोंडाच्याकडचे व्यापारी पाहायला भेटतील. तर त्यांना दोंडाच्या व्यापाऱ्यांकडून जोड्या घ्यायच्या असतील तर हे सर्व तुम्हाला इकडं तेच पाहायला भेटणार आहे.
नहीं नहीं नहीं, भुक्या भी है थोड़ा, भुक्या भी है.
किती जाती मच्छिंद्र भाऊ हे?
एक करतात दादा दोघे.
करदाती का? अरे वा. तर मित्रांनो दोंडाच्या बाजारातील प्रसिद्ध असे व्यापारी आहे. करदात जोडी.
देख ले ये कर देख ले कर दात.
पोरात का? अरे करतात तो दोन्ही हाती पुरा आहे ना.
तुम्ही टाका बघा, मी टाका. हा अहो इथं 700 आई देखील.
किती किंमत आहे मच्छिंद्र भाऊ?
55,000 रुपये सांगतो दादा.
55. तर मित्रांनो फक्त जोडीचे 55,000 रुपये. आता ही जी जोडी आहे मित्रांनो, आता ही जे 55 आहे सीझनमध्ये या जोडीचे 70,000 रुपये होते. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असेल तर तुम्हाला नंबर दिलेला आहे, तर तसं त्यांच्याशी संपर्क करून घ्या तुम्ही. इकडे पण तुम्हाला पूर्ण व्यापारी पाहायला भेटतील. हा काय किंमत आहे जोडीची?
पैसा काय?
65,000 रुपये का? पूर्ण आहे का दादाला? पूर्ण आहे का? कामाची गॅरंटी राहील फुल फुल. याची किती एक त्याची?
याची 32,000.
याचे 32,000 रुपये. कोण गावचे तुम्ही? गाव तरवाड का?
तरवाडा.
बरोबर. नंबर आहे का? बोला.
9764797720.
बरोबर. कामाची गॅरंटी राहील तुमच्याकडून?
Full guarantee.
फुल गॅरंटी राहणार. तर मित्रांनो कामाची गॅरंटी राहणार आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
तर इकडं सर्व तुम्हाला दोंडाईच्याकडचे व्यापारी पाहायला भेटतील मित्रांनो. या काही शेतकऱ्यांच्या जोड्या नाही इकडं, म्हणजे जोड्या शेतकऱ्यांजवळच्या आहे मित्रांनो, पण ते कसं आहे, ते व्यापारी ते तुम्हाला त्यांच्याकडं थोडा 2-3 हजार 5 हजारच्या महागाने तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील. आता सध्या मित्रांनो बाजारामध्ये बैल खूप कमी येत आहे, बघू शकता तुम्ही. हो, आणि इकडं पण तुम्हाला काही बैल पाहायला भेटणार आहे. एक जोड आहे मित्रांनो, या जोडीची तुम्हाला किंमत वगैरे सांगणार आहे. किती किंमत आहे हो जोडीची?
सांगायचे 45.
सांगायची 45,000 रुपये का?
हां,
द्यायला मग 42,000 रुपये का?
42.
कोण गावचे तुम्ही?
थांबतो रे.
तामतऱ्याचे आहे का? पूर्ण आहे का दादाला?
पूर्ण सहा या पूर्ण आहे.
चालू आहे, कामाची गॅरंटी नाही.
हां, सगळी गॅरंटी आहे.
बरं, एकच जोड आणली का आपण?
हां, 9356390526.
नंबर सांगा तुमचा. तर मित्रांनो कामाची गॅरंटी राहणार आहे. 42,000 मध्ये फायनल होणार आहे. 45,000 रुपये सांगायला आहे.
चलो.
इकडं हा एक बैल आहे मित्रांनो सिंगल, याची किती सांगायला?
याची 25,000 आहे.
25,000 रुपये. पूर्ण आहे का दादाला?
हो, पोर आहे.
बरं बरं, सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला गॅरंटी वर.
तर मित्रांनो कामाची गॅरंटी राहणार आहे, बघू शकता तुम्ही.
हो हो.
25,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे. नंबर सांगा तुमचा.
9623545429.
गाव तुमचं?
बामण दोंडाच्या.
बामणं. बरोबर. तर मित्रांनो दोंडाईचं बामण्याची. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही इकडं. ते चिखल असल्या कारणाने मित्रांनो आता इकडं पुढं बाजार भरतोय आणि काही शेडमध्ये तुम्हाला बैल वगैरे पाहायला भेटणार आहे. सर्व बाजारामध्ये तुम्हाला व्यापारीच पाहायला भेटतील मित्रांनो, शेतकरी येत नाही सध्या बाजारामध्ये. शेतकरीच्या जोड्या तुम्हाला पोळ्यानंतर पाहायला भेटतील. पोळा झाला का मग शेतकरी जोड्या विकतात मित्रांनो. तुम्हाला प्रत्येक रेंजची तुम्हाला जोड दाखवलेली आहे. सध्या बाजारामध्ये मित्रांनो जास्त करून 40, 45, 50 हजारच्या रेंजच्याच तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आता कसं सीझन राहिलेलं नाही आहे, त्यामुळे आता मोठ्या जोड्या कोणी घेत नाही. लोकांची कोळपणी वगैरे आहे, त्यामुळे फक्त तेवढेच लोक आता घेत आहे लहान लहान जोड्या. आणि ते पण कसं आहे मित्रांनो, पोळा झाल्यावर ते लगेच विकून टाकतील.
काही तुम्हाला इथं खिल्लार जातीचे पण तुम्हाला बैल पाहायला भेटणार आहे बाजारामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बाजार दाखवलेला आहे. आता विषय असा आहे मित्रांनो, बाजारामध्ये बैल नाही असा विषय नाही, बैल आहेत बाजारामध्ये. तर प्रत्येक जोडची तुम्हाला किंवा बैलाची किंमत व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, त्यामुळे आपण काही मोजकी जोडी व्यापारी पाहून तुम्हाला किमती वगैरे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले असतात आपण. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल मित्रांनो तर आता तुम्हाला 40-45 हजारामध्ये जोड भेटणार आहे. जर लहान लहान जोड घेतली तर तुम्हाला 35 हजारामध्ये सुद्धा तुम्हाला जोड आता भेटणार आहे, लहान जोड घेतली तर. आणि चांगली मीडियम रेंजची घ्यायची राहिली तर तुम्हाला 55-50 हजारमध्ये भेटेल मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो कुठल्याच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला एवढा नेहमी दर मंगळवारी तुम्हाला एवढा परिपूर्ण बाजार दाखवत नाही मित्रांनो. आपला एकमेव असा चॅनल आहे की तुम्हाला पूर्ण मी बाजार दाखवतो, बैल दाखवतो, शेतकऱ्यांचे कमी रेंजचे पण दाखवतो आणि काही जास्त रेंजचे पण दाखवतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.